नमस्कार, भक्ती या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत व्यंकटेश स्तोत्र वाचण्याचे फायदे, त्याचे महत्त्व. अनेक देवी देवतांचे स्तोत्र आहेत. अनेक लोक श्रद्धेने स्तोत्र वाचतात. स्तोत्र वाचनाने मन प्रसन्न होते. वेंकटेश स्तोत्र हे देवीदास यांनी मराठीत लिहिले आहे. त्यात 108 श्लोक आहेत. त्याचे पठण जो कोणी करेल त्याला व्यंकटेशांचा आशीर्वाद मिळतो. दररोज हे स्तोत्र वाचल्याने अनेक लाभ होतात. व्यंकटेश हे विष्णूंचे नाव आहे. यांना तिरुपती बालाजीचे एक रूप देखील मानले जाते. व्यंकटेश्वर हे आंध्र प्रदेशातील एका टेकडीचे नाव आहे. व्यंकटेश याचा अर्थ होतो पापांचा नाश करणारा. तुमच्या घरातील आयुष्यातील प्रॉब्लेम असतील तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. तुम्हाला संतती होत नसेल, नोकरी मिळत नसेल तर तसेच आरोग्याच्या काही समस्या असतील तर या सर्वांसाठी व्यंकटेश स्तोत्राचे पठण केल्यास त्याचे तुम्हाला फळ नक्की मिळते. हे कधी वाचावे तर तुम्ही सकाळी वाचू शकता. सकाळी वेळ असेल तर वाचू शकता आणि जर तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळच्या वेळी देखील वाचू शकता. तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देखील वाचा. त्याचे मराठीत देखील भाषांतर आहे. काही लोकांना संस्कृत जमत नाही, त्यांनी मराठी वाचा. तुमच्याकडे जर पुस्तक नसेल तुम्ही गुगल सर्च करून देखील वाचू शकता. याच्या रोज पठणाने घरात सुख समृद्धी येते. पैशांचे देवता व्यंकटेश्वर म्हणून आंध्र प्रदेशात ओळखले जातात. तुम्ही रोज हे स्तोत्र वाचा. संध्याकाळी देखील तुम्ही वाचू शकता. रात्री वाचल्याने तुमची कोणतीच सेवा वाया जात नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.